नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मोदकांची रेसिपी. मागच्या वेळेचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी 3 प्रकारे तुम्ही मोदकाला आकार कसे देऊ शकता त्याचे 3 वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. तर आजचा थोडा व्हिडिओ वेगळा होणार आहे, कारण गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल आवडतं, सो जास्वंदीच्या फुलातले मोदक आपण बनवणार आहोत. तर ते कसे बनवायचे त्याची रेसिपी मी क्विकमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या जवळच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.
तर सगळ्यात आधी सारण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत, गूळ आहे आणि खोबरं खिसून घेण्याऐवजी मी बारीक तुकडे करून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे चांगला ग्रेटर असेल तर तुम्ही खिसून घेऊ शकता. थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. जितकं खोबरं आहे त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त किंवा अर्धा, किमान अर्धा तरी आपण गूळ वापरायचा आहे. आणि हे आहे वेलची पावडर. एका कढईमध्ये तूप गरम करून त्यामध्ये मी बदामाचे तुकडे घातलेले आहेत. तुमचे जेही ड्रायफ्रूट्स असतील तुम्ही ह्या स्टेपला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बदाम व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये मी खोबरं घालते. तर खोबरं घातलं की लगेचच आपण याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर आता इथे मी गूळ घालून घेते. तुमच्या गोडाच्या आवडीप्रमाणे किंवा गुळाची स्वीटनेस, गुळाचा जो स्वीटनेस आहे त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण खोबऱ्याच्या किमान अर्ध तरी ते असावं. साधारण 5 मिनटं मध्यम गॅसवरती असं खोबरं आणि गूळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर गूळ पूर्ण वितळला आणि आपलं सारण थोडंसं घट्ट झालं की सारण आपलं तयार होतं. तर 2 ते 3 मिनटामध्ये आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता उकड काढण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे मैदा घेतलेला आहे. मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. फक्त 2 ते 3 चमचे आपण घेतलेलं आहे. आता मोदकाला कलर येण्यासाठी इथे मी अर्ध बीटरूट जे आहे ते असं मस्त पील करून कट करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे फूड कलर अवेलेबल असेल तर तुम्ही फूड कलर वापरू शकता, पण मी इथे बीटरूटने आपल्या मोदकांना कलर आणणार आहे. तर जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी आपल्याला इन टोटल वापरायचं आहे. तर मी त्यातलं थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता हे बारीक झालेलं जे मिश्रण आहे किंवा बीटरूट आहे ते आपण या चाळणीने गाळून घेणार आहोत. तर काय करायचं, जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच मापानं पाणी एका भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यातलंच पाणी आपण थोडं थोडं करून वापरायचं. आता मी इथे जेवढं पाणी घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता. तर हे असं मस्त मिश्रण सगळं आपण धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला जो अर्क आहे तो पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने उतरला जाईल आणि जो चव आहे तो फेकून द्यायचा आहे. आता या पाण्यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा साखर घातलेली आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं कारण बीटरूटची चव आपल्याला थोडीशी माइल्ड करायची आहे म्हणून. आणि पाण्याला आपण उकळी आणण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. तर आता ह्यामध्ये सगळं जे उरलेलं पाणी आहे ते काढून घेऊ शकता. आणि आता याला झाकण ठेवून 2 मिनटं उकळी आणायची आहे. तर 2 मिनिटानंतर बघा चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये जे तांदळाचं पीठ आहे ते पहिल्यांदा घालूया आपण. तर इथे बघा मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. आता या स्टेपला मी गॅस बंद केलेला आहे कारण आपल्या पाण्याला उकळी चांगली आली होती. जर तुम्ही आधी मैदा टाकला तर मैद्याच्या गुटळ्या होऊ शकतात, तर मैदा आपण नंतरच टाकायचा सगळं पीठ मिक्स झाल्यानंतर. तर आता पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी 2 ते 3 चमचे मैदा घातलेला आहे. मैद्याने पिठाला मस्त असा चिवटपणा येतो, आकार आपण व्यवस्थित देऊ शकतो, त्यासाठी आपण थोडासा मैदा घातलेला आहे. आता आपण हे 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पीठ थोडंसं गार होतं, त्यावेळेला मी परातीमध्ये पीठ काढलेलं आहे आणि एकही थेंब पाणी न घालता तुम्ही बघू शकता मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पीठ खूपच कोरडं वाटलं तर अगदी एका दुसरा चमचा तुम्ही पाणी घेऊ शकता, पण इथे मी एकही थेंब पाणी न वापरता मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊया. मस्त असा एक पेढा किंवा गोळा म्हणू शकता तुम्ही बनवून घ्यायचा आहे. तो लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट जाड किंवा खूप जास्त पातळ नाही लाटायचं आहे, मध्यम जाडीवरती आपल्याला हे पीठ लाटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर थोडंसं तूप लावून घेऊ शकता, पीठ वगैरे लावायचं नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं गोल पारी लाटून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण छोटासा सारणाचा गोळा भरूया आणि सारण घातल्यानंतर त्या पारीवरती समान अंतरावर अशा 5 खुणा करून घ्यायच्या आहेत चाकूने. कट करून घ्यायचं नाही आहे, फक्त खुणा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्याच्या पाकळ्या बनवताना त्याची मदत होईल. आणि जिथे जिथे खून केलेली आहे तिथे तिथे पाकळी मिटवून घ्यायची आहे. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला ही पटकन जमेल. फक्त आता व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला फॉलो करायचं आहे.
तर इथे शक्यतो आपण 5 पाकळ्या बनवलेल्या आहेत आणि आता 5 पाकळ्या अशा मध्यभागी मिटवून घ्यायच्या आणि या मोदकाच्या पाकळ्यांना आपण आकार द्यायचा आहे. तर बोट, अंगठा आणि पहिलं बोट म्हणजे तर्जनी यांच्या सहाय्याने चिमटत चिमटत त्याच्या पाकळ्या मस्त अशा तयार करून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे. जर तुमचं पीठ व्यवस्थित शिजलं असेल तर ते व्यवस्थित होतं आणि पुढची जी पाकळी आहे तिथंपर्यंत आपल्याला ही पाकळी आणून मिटवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीनं आणि एकदम पातळ पाकळ्या करून घ्यायच्या, जेणेकरून मोदक आपला जेव्हा आपण खातो तेव्हा चवदार लागेल. जर खूप जाडसर तुम्ही पाकळ्या बनवल्या तर मग खूप पिठूळ लागतो. आणि इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली मोदक तयार झालेला आहे.
बघा, अगदी.
गणपती बाप्पाला आवडणारं जास्वंदीचं फूल तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपण सगळे मोदक बनवून घेऊया. इथे फक्त आकार देणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी तुम्हाला अजून 1-2 मोदक बनवून दाखवते आणि प्रॅक्टिसनं मोदकाचे आकार तुम्हाला पटकन जमतात. नंतर नंतर तर तुम्हाला असे मार्क करून घेण्याची पण गरज नाही पडणार. किमान 5 पाकळ्या होतील इतके आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि मग त्या हिशोबानं आपण छान अशा पाकळ्या बनवणार आहोत. तर अशा पद्धतीनं मी एक एक करून सगळे मोदक बनवून मस्त असे उकडून घेऊया आपण उकडीच्या चाळणीमध्ये. तर हा सुद्धा मोदक बघा किती छान तयार झालेला आहे. तर आता आपण हे सगळे मोदक उकडायला ठेवूया. तर इथे मी पातेल्यामध्ये ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला एक उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये एक एक करून आपण सगळे जे मोदक आहेत ते उकडायला ठेवायचे आहेत किंवा वाफ येण्यासाठी ठेवायचे आहेत. तर याला आपल्याला साधारण 5 ते 6 मिनटं लागतात. तर मी ते झाकून ठेवते आणि 6 मिनिटानंतर बरोबर आपण बघूया आपले मोदक मस्त असे तयार झालेले आहेत. आणि बीटरूटचा जो पिंक कलर होता तो अगदी जास्वंदीच्या फुलासारखा रंगसुद्धा आलेला आहे. आणि आता आपण गणपती बाप्पाला याचा नैवेद्य दाखवूया. आपला गणपती बाप्पा सुद्धा विराजमान झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही खास रेसिपी? आता आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणारच आहे, तर त्यासाठी ही रेसिपी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. रेसिपी एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की तुमचे हे जास्वंदीच्या फुलातले मोदक कसे बनले. तर पुढे भेटूया आपण अशा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.